नमस्कार. आज आपण श्री बर्डेश्वर महा महादेव संस्थान, तरवाडी फाटा फाटा तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आलेले आहोत. आणि आपण आत्ता सध्या जे झाड, जे वृक्ष आपण बघत आहोत याचं नाव आहे दहीपळस मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये याला दहीमन म्हणतात. या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही पशुपक्ष्यांना जर विषबाधा झाली कुठलीही, तर ते या झाडाखाली येऊन विसावा घेतात आणि त्यांच्यामधलं विष शोषून घेण्याचं काम हे दहीपळसचं झाड करते, अशी एक आख्यायिका आहे, असं ऐकिवात आहे. तर ही झाडं फार कमी दृष्टीस पडतात किंवा याचा परिचय आपल्याला नाही आहे. पळसाच्या झाडासारखंच हे बघा, हे त्याचं सीड आहे, हे त्याचं बी आहे. खूप बारीक सीड असते आणि यालाही चुरगडून काढल्यानंतर याच्यामध्ये सुद्धा सीड आतमध्ये असते. याच्यामध्ये मोहरीपेक्षाही बारीक, ख खसखसपेक्षाही बारीक सीड यामध्ये असते. आणि हे गादी वाफ्यावर आपण टाकलं तर याचा रिझल्ट मिळतो, जर्मिनेशन आहे. हे बघा, असा डोंगरावरती अगदी पायथ्याशी अडचणीच्या जागी हे झाड आहे, एकमेव झाड आहे या डोंगरावरती. आणि आमचे मित्र जे आहेत रामकृष्ण पाटील, हे आमचे मित्र आहे, यांनी या झाडाचा शोध लावला आणि त्यांना या झाडाची ओळख पटली आणि मग मी त्यांच्याशी संपर्क केला.